एक महत्त्वाचा विषय आहे की आपण, तुम्ही, आम्ही सगळेजण बँकिंग प्रणालीमध्ये इतके गुंतलेले आहोत की आता बँकेच्या खात्याशिवाय किंवा बँकिंग व्यवहाराशिवाय आपलं काहीच भागत नाही आणि अशातच आपण बँकांमध्ये वेगवेगळ्या योजनांचं अनुदान किंवा लाभ घेत असतो आणि अशातच मग बऱ्याचदा आपली लाभाची रक्कम आपल्याला भेटत नाही किंवा दुसरीकडेच कुठेतरी वळती होते आणि मग बँकांकडून आपली अडवणूक केली जाते. अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तेव्हा 2-3 मिनिटाचा हा विषय समजून घ्या की तुम्हाला मग KYCसाठी सक्ती केली जाते, बँकाकडून तुमचं खातं होल्ड केलं जातं, खात्यामध्ये पैसे असले तरी तुम्हाला ते KYC केल्याशिवाय काढता येत नाही आणि मग बऱ्याचदा आपण बँकांच्या चकरा मारतो आणि मग KYCसाठी तुमच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट नाहीत असं तुम्हाला सांगितलं जातं किंवा एखादा आधारच्या नावामध्ये थोडासा बदल असतो आणि मग त्या बँका ग्राह्य धरत नाहीत आणि आधार हे कंपल्सरी करतात. मात्र याबाबत RBI, reserve bank of इंडियाचे आणि सुप्रीम कोर्टाचे काय निर्णय आहेत याबद्दलची आपण थोडक्यामध्ये माहिती घेणार आहोत. बँकिंग व्यवहार हे सगळीकडे आता सार्वत्रिक झालेले आहेत आणि आधार ओळखपत्र हे सुद्धा सर्वच ठिकाणी सार्वत्रिक झालेलं आहे. तरीही बँक खातं उघडण्यासाठी किंवा सामान्य बँकिंग सेवांसाठी आधार हे कुठेच अनिवार्य नाही आहे. याबाबत सुप्रीम कोर्टाच्या निर्णयात आणि RBIच्या KYC बाबत जी काही निर्देशिका आहे किंवा ज्याला आपण मास्टर डायरेक्शन्स म्हणू, तर त्याच्यामध्ये हे स्पष्ट केलेलं आहे की कुठलीही बँक तुम्हाला आधारसाठी सक्ती करू शकत नाही. सुप्रीम कोर्टामध्ये जे काही 2017मध्ये जे काही प्रकरण दाखल झालं होतं, जस्टिस KS Puttaswamy यांच्या प्रकरणाने गोपनीयतेला मूलभूत हक्क म्हटलेला आहे आणि या निर्णयाने नागरिकांच्या वैयक्तिक डिजिटल डेटा वर कठोर संरक्षणाचे मापदंड ठरवले गेलेले आहेत आणि नंतर हा पाया आधार प्रकरणामध्ये सुद्धा वापरला गेलेला आहे. याच्यामध्ये जे काही कोर्टाचं 26 सप्टेंबर 2018ला जे काही जजमेंट आलं होतं, तर सर्वोच्च न्यायालयाने आधार ॲक्टच्या काही कलमांना मान्यता दिली, परंतु त्याच्यामध्ये जे काही सेक्शन 57 असेल, 57 खाजगी करारासाठी आधार बंधनकारक करणे किंवा इत्यादींना मर्यादा घालून दिलेल्या आहेत. काही भाग रद्द करून म्हणजे खाजगी संस्थांना, उदाहरणार्थ बँका, सामान्य सेवांबाबत अनिवार्यपणे बँकांना आधार मागण्याचा कुठलाही अधिकार नाही किंवा तो मर्यादित झालेला आहे. तसेच ज्या योजनांसाठी कायद्याने आधार अनिवार्य केलेला आहे, तर त्याची जी काही चर्चा केलेली आहे तर ती सेक्शन 7 अंतर्गत केलेली आहे. म्हणजे जसं की उदाहरणार्थ बरेच लाभार्थी शासनाकडून वेगवेगळ्या अनुदान योजनेचा लाभ घेतात. मग अशा लाभार्थ्यांना आधार देणं हे बंधनकारक असतं. मग त्याच्यामध्ये जसं उदाहरणार्थ PM किसानसारख्या योजना असतील, गॅसच्या सबसिडीसारख्या योजना असतील किंवा निराधाराचं वेतन वगैरे आपण घेतो, तर त्याच्यासाठी हे आधार देणं आवश्यक असतं. मात्र बाकी इतर सामान्य कारणासाठी बँकांना किंवा खातं काढण्यासाठी आधारची कुठलीही सक्ती नाही. हे आधार ग्राहक स्वतःच्या स्वेच्छेने देऊ शकतात. मात्र बँका KYCसाठी तुम्हाला आधार हे कंपल्सरी करतात आणि बऱ्याचदा तुम्हाला तुमची अडवणूक करतात, खात्यातले पैसे तुम्हाला देत नाहीत. याच्याबाबत जे काही RBIने बँकिंग चॅनलसाठी जी काही eKYC आधार बेस्ड जी प्रणाली आणलेली आहे, तर ती एक सुलभ प्रणाली आहे, परंतु हे केवळ ग्राहकांच्या संमतीनेच आणि संबंधित नियमांसहच करता येतं. तसेच KYC अपडेटसाठी री-KYC सध्या विविध मार्ग म्हणजे वापरण्याचे बद्दलसुद्धा मार्गदर्शक असे बदल केलेले आहेत. मात्र बऱ्याचदा काय होतं की बऱ्याच जणांचे eKYCसाठी फिंगर स्कॅन होत नाहीत किंवा बोटाचे ठसे उमटत नाहीत आणि मग अशा वेळेस त्यांची आधार अपडेट करा, हे करा, बऱ्याचदा अडवणूक केली जाते. मग ही असा जर तुम्हाला जर त्याबाबत तर असा काही बँका त्रास देत असतील तर त्याच्या विरोधात आपण तक्रार केली पाहिजे. बँकिंग लोकपालकडे सुद्धा तुम्ही तक्रार करू शकता. ती अतिशय सोपी पद्धती आहे. गुगलवर सहजपणे तुम्हाला त्याची कशी तक्रार करायची याची माहिती मिळून जाईल किंवा आमच्या याच्यामध्ये तक्रार कशी करायची याबाबतचा व्हिडिओसुद्धा आम्ही अपलोड केलेला आहे, तो तुम्हाला सहज सापडून जाईल की लोकपालकडे तक्रार कशी करावी. आणि आपण आपल्या अधिकाराबाबत जागरूक असलं पाहिजे, सजग असलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.